Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस आरक्षण सोडत आत्ता नुकतीच संपन्न झालेली आहे. या आरक्षण सोडतीच्या संदर्भात बोलत असताना थोडी काही खुशी काही गम अशी परिस्थिती निर्माण झाली. अनेक लोकांनी गुडघ्याला बाशिंग बांधून ठेवली होती, त्या ठिकाणी जे त्यांच्या इच्छेनुसार आरक्षण सोडत झालेले दिसले नाही, ते नर्वस झाले. मात्र काही लोकांना दिलासा देणारे देखील ही सोडत झाली आहे. सोडत अत्यंत पारदर्शक पद्धतीने झाली, त्याबद्दल काही कोणाचा आक्षेप नाही. मात्र सुरुवातीलाच आम्ही या ठिकाणी विभागीय आयुक्त आणि जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर मांडणी केलेली आहे की निवडणूक प्रक्रिया राबवत असताना मतदार यादीमध्ये प्रचंड गोळा आहे, प्रचंड बोगस मतदान आहे.
हो तुमचा
त्याच्या संदर्भात विरोधी पक्ष आणि मतदार म्हणून आम्हाला वाटतंय की त्या हा तुमची नोंद
नाही, त्यांनी नोंद घेतली होती. तुमच्या तुमच्या वार्डचं काय, मोहननगर वार्डचं काय परिस्थिती?
मोहननगर वार्डमध्ये दोन हजार सतराला ज्या पद्धतीने आरक्षणाची हे होती त्याच पद्धतीने तशाच पद्धतीची सोडत झालेली आहे. त्या ठिकाणी एक इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसीसाठी एक पुरुष झालेला आहे वार्ड, एक खुल्या प्र प्रवर्गासाठी म्हणजे ओपनसाठी झालेलं आहे, दोन महिला खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण राहिलेलं आहे. आणि पूर्वीप्रमाणेच आरक्षण सोडतीमध्ये तसेच वाढ आमच्या मोहननगरमध्ये चौदा नंबर.
तुम्ही कोणत्या ह्याच्यात लढणार?
मी आता आमच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करणार, मतदारांशी चर्चा करणार. मला खुल्या प्रवर्गामध्येही लढण्याची संधी आहे आणि ओबीसी प्रवर्गामध्ये देखील लढण्याची संधी आहे.
दोन्ही ठिकाणी.
दोन्ही ठिकाणी मी मागच्या वेळी मी ओबीसी प्रवर्ग प्रवर्गामध्ये निवडणूक लढलो होतो. कसं आहे, आता पुढच्या काळामध्ये पंचावन्न ते साठ हजाराचा मतदार आहे, छप्पन हजार चौदा नंबर प्रभागाची छप्पन हजार मतदारांची संख्या आहे आणि मी अपक्ष लढत आलेलो आहे. माग मागच्या वेळी मला शिवसेना उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर मागच्या वेळी मी निवडणूक लढलो आणि त्यामध्ये मला त्या ठिकाणी पराभव थोड्या मतांनी स्वीकारावा लागला.
आता पक्ष कोणता तुमचा?
आता पंचावन्न हजार छप्पन हजार मतदार आहे, त्यामुळे मला पक्षाचा आधार घ्यावा लागणार आहे. मात्र भारतीय जनता पक्ष जो आहे त्याच्या संदर्भात गेली नऊ वर्षे आम्ही त्यांच्यावरती प्रचंड आक्षेप नोंदवलेले आहेत. त्यांचं कामकाज आम्हाला बिलकुल आवडलेलं नाही. भय भ्रष्टाचार मुक्त वगैरे तसं काही झालेलं नाही. या ठिकाणी अनेक नागरिक समस्या ज्या लोकांच्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण होऊ शकलेल्या नाहीत. प्रचंड वाहतूक कोंडी, आरोग्याच्या प्रचंड समस्या, पाण्याची प्रचंड समस्या, विजेच्या संदर्भात प्रचंड समस्या, या सगळ्या समस्यांचं निराकरण करायला सत्ताधारी भारतीय करप्शनचा तर प्रचंड मागच्या काळात पंचवीस वर्षात भ्रष्टाचार नाही झाला एवढा भ्रष्टाचार सत्ताधारी पक्षाने या ठिकाणी केला आहे असं आमचं स्पष्ट मत आहे.
ते समस्या समस्यांचा आहे. करप्शनचा मुद्दा आहे का?
आणि म्हणून भारतीय भाजप भाजपच्या वतीने बिलकुल लढणार नाही.
मग थोडक्यात भाजपच्या वतीने लढणार नाही.
दुसरा काहीही निर्णय कुठलाही रस्ता मी अवलंब करू शकतो.
मग कुठे अपक्ष लढणार, वंचित लढणार, राष्ट्रवादी लढणार?
अपक्ष अपक्ष लढू शकतो, वंचित लढू शकतो, राष्ट्रवादी लढू शकतो, शिवसेना लढू शकतो, मनसे लढू शकतो, आम आदमी पार्टी लढू शकतो. कुठलाही मार्ग सगळ्या कार्यकर्त्यांशी मतदारांशी चर्चा करून मी निवडू शकतो.
धन्यवाद.